पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरू नारायणगिरी महाराज की जय.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज संस्थानच्या परंपरेतील एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताहाची मागणी करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील हजारो ग्रामस्थ शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन सोमवारी सरलाबेट संस्थानचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या भेटीसाठी सरलाबेट येथे पोहोचले. यावेळी ग्रामस्थांनी आम्ही तन मन धनाने एक दिलाने सप्ताहासाठी काम करू, यंदाचा सप्ताह आम्हालाच द्या अशी आग्रही मागणी केली. गेल्या बारा वर्षांपासून पांचाळे पंचक्रोशी सिन्नर यांची सप्ताहाची मागणी होती. भोजडे येथील सप्ताहाचे प्रमुख शिवाजी महाराज ठाकरे आणि भोवरी येथील सप्ताहाचे प्रमुख शिवाजी महाराज तळेकर यांच्या आग्रही मागणीनंतर महंत रामगिरीजी महाराज यांनी पंचाळे ग्रामस्थांना तयारीला लागण्याचे आदेश दिले. मात्र सप्ताहाची अधिकृत घोषणा सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या परंपरेनुसार पुणतांब्यात होईल. यावेळी सिन्नर तालुक्यातील चाळीस ते पन्नास गावातील ग्रामस्थांसह माजी आमदार राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, पंचायत समिती सदस्य विजय गडाख, शहाचे सरपंच संभाजी जाधव, पाथरे गावचे सरपंच मच्छिंद्र चिने, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र चव्हाणके, सोमठाण्याचे सरपंच भारत कोकाटे, कोल्हे कारखान्याचे संचालक अरुणराव येवले, काळे कारखान्याचे संचालक विठ्ठलराव आसने, फाकीरराव बोरणारे, सोमनाथ आसने, गिरीधर पवार, शिवाजी केरे, सचिन जगताप, भाऊसाहेब चोरमल, मधुकर महाराज आदींसह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते.
सात सप्ताह अहमदनगरला, चार सप्ताह छत्रपती संभाजीनगरला, असे अकरा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये दोनच सप्ताह आपले झाले, एक तलवाड्याला आणि दुसरा भौरीला. त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्यावर आपल्याकडून अनावधानाने कोणी अन्याय होतो अशी भावना निश्चितपणाने आहे आणि म्हणून नाशिक जिल्ह्यावरचा हा अन्याय दूर करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. खरं तर नवीन परिसरामध्ये, नवीन परंपरेमध्ये मी सुरुवातीला सांगून गेलो की सप्ताह आपल्याला का करायचा, सप्ताह करण्याची मानसिकता आपण जी तयार केलेली आहे तिच्या पाठीमागे काय आपली धारणा आहे याच्यावर आपलं मनोगत त्या ठिकाणी खरं तर बाकीचे मान्यवर एक प्रकारे थोडंसं दडपणाखाली बोलले असं माझं मत आहे आणि ते तसं क्रमप्राप्तही आहे. महाराजांसमोर बोलताना आपल्याकडून शब्द चुकायला नको आणि म्हणून प्रत्येकजण दोन दोन मिनिटामध्ये महाराज ही सर्व मंडळी, जसं भौरीचं आपलं मंडळ होतं, भौरीचे जे भक्त मंडळ आहे ते भौरीकरही या ठिकाणी आलेले आहेत. हातवर करा ना, भौरीकर आहेत का? म्हणजे नांदगाव तालुक्याचाही पाठिंबा महाराज बोलणारच आहे, कोपरगाव तालुक्याचाही पाठिंबा आहे, श्रीरामपूर तालुका आहे का? रामकृष्ण आहे, वैजापूर तालुकाही आहे, येवला तालुका आहे, निफाड येतंय, चांदवड आहे. म्हणजे या सगळ्या तालुक्यातील भक्तमंडळी, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा भक्तांनी मागितलेला सप्ताह आहे आणि त्याच्यामुळे हा तुम्हाला द्यावाच लागेल हे आमचे आग्रही मागणी.
परंतु भावनेच्या आणि श्रद्धेच्या जोरावर आम्ही ते सर्व पार पाडू. ही भावना चांगली.
करतो. यावर्षी दोन चारशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र त्यांच्या आसनावर बसणार आहेत आणि आमचाही बारा वर्षाचा वनवास मिटावा ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. सप्ताहाची सप्ताह होता होता एक वर्षभर जाईल, तो अज्ञातवास समजावा, पण आम्ही तो पूर्ण करू आणि आपण आम्हाला उपकृत करावं ही विनंती घेऊन आम्ही आलो आहे. आदरणीय तळेकर महाराज असतील, आदरणीय भगोरे गुरुजी असतील, आदरणीय केरे सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्तापर्यंत सर्वांची चर्चा केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत कोणतीही अडचण सप्त्याला येऊ देणार नाही एवढीच ग्वाही मी या निमित्ताने देतो. जिथे जिथे कमी असेल तिथं आम्ही उभे राहू, परंतु सप्ताह हा आम्हाला मिळालाच पाहिजे ही मनपूर्वक आणि मोठी विनंती आपल्यापर्यंत करतो. आदरणीय गंगागिरी महाराज असतील, नारायणगिरी महाराज असतील आणि आपण असाल, आपले सतत आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी असावे आणि आम्ही आपण जे सुचवाल ते आम्ही पूर्ण करू एवढीच भावना व्यक्त करून थांबतो.
की आमच्या तालुक्यामध्ये कोणत्याही मोठ्या संस्था नाही, कोणतेही मोठे कारखाने नाही, पण आमच्या तालुक्यातली लोक जिद्दी आहे आणि आमच्या तालुक्यातले लोक धार्मिक आहे आणि त्यामुळे ह्या सप्त्यासाठी आर्थिक, शारीरिक कोणतंही बळ कमी पडू देणार नाही, हे खरं तर आज मी या तालुक्याच्या वतीने आपल्याला ग्वाही देऊ इच्छिते. आज संक्रांत आहे आणि आज संक्रांतच्या निमित्ताने आपण म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. महाराज, आज मी तुम्हाला तिळगुळ देणार आहे, पण तुम्ही आमच्या तालुक्यासाठी गोड गोड बातमी द्या, एवढंच आज मी आपल्याला सांगू इच्छिते. सगळ्यांचा आज हट्ट आहे की आज जाताना आम्हाला अतिशय गोड बातमी द्या आणि गोड बातमीने आम्हाला इथून जाऊ द्या, ही विनंती करते आणि आपली दोन शब्द.
मी महाराजांना विनंती करतो की पंचाळे गावच्या मागणीसाठी कोपरगाव तालुका दोन्ही कारखाने त्यांच्या शक्तीनिशी या गावच्या सप्ताहाच्या पाठीशी राहतील, काही कमी पडणार नाही. महाराजांच्या नतमस्तक होऊन विनंती करतो की या गावच्या मागणीचा अवश्य विचार करावा. आपल्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने तुम्ही आमचे जवळचे शेजारी आहात, पाहुणे रावळे आहात. निश्चितपणाने कोपरगाव तालुका आमचं ब्राह्मणगाव असेल. आम्ही सर्व कार्यकर्ते यथाशक्तीने आपल्या बरोबर आहोत असं महाराजांना हमी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
भोजळ्याच्या सप्ताहामध्ये आमचे शिवाजी महाराज ठाकरे होते आणि भौरीच्या सप्ताहामध्ये शिवाजी महाराज तळेकर होते आणि म्हणून सप्ताहाबद्दल त्यांना दोघांनाही माहीत आहेत आणि ते दोघंही आपल्या या कार्यक्रमामध्ये सक्रिय आहेत. मग ते आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन करीत राहतील मधून मधून. तर आपण सर्व या ठिकाणी आला, सप्ताह मागितला, फार दिवसापासून आपली तळमळ आहे. निश्चित सप्ताह आपण चांगला कराल असा आम्हालाही विश्वास आहे.
परंतु आम्ही अजून आमच्या मुखाने जाहीर करणार नाही, कारण महंत स्वतःच्या मुखाने जाहीर करीत नसतात, तो कोणत्या जाहीर होत असतो आणि नियम नियमानुसार सांगतो आपल्याला. तर जागेची पाहणी वगैरे आपल्याला मागे पुढे आपण करू, तयारीला लागावं.